काय करती?
चपात्या.
येतात का कराय तुला चपात्या? कशावर भाजती आणि कुठे आहे तवा? तो तवा आहे का? तो डब्बा आहे, डब्बा. सांग बरं तुझ्याकडं कुठली कुठली भांडी आहेत? नावं असतात त्याला, नावं सांग पटपट चल.
भांडे कुंडे.
भांडे कुंडे कुणी आणलेत? भांडे कुंडे पप्पांनी आणली, मम्मीने आणलेत.
पप्पा. आणि नाही का
कधीतरी मम्मीचं नाव घेत जा ग. मम्मी आणते तरी सगळं पप्पाच आणतात म्हणते का ग? इकडं बघ,
पप्पांनी चॉकलेट घेऊन दिले मला तर
खरं बोल बरं, कुणी घेतलेत बोल.
खरं. मम्मा.
आणि मग म्हणजे सगळं आणायचं आणि पप्पाचं नाव घ्यायचं. पप्पा पण आणतात, मम्मी पण आणती.
मला सोडून का?
हा,
कशाला रे? माशी नाही काढली आधी.
पप्पाची परी लाडकी का पप्पाची तू? काय काय आणतात तुला पप्पा?
भांडे कुंडे.
भांडे कुंडे किती आणले? स्टीलची वेगळीच, प्लॅस्टिकची वेगळीच, मातीची वेगळीच आणि लाकडाची वेगळीच. आणखीन कोणता प्रकार आहे भांडे कुंडीचा तुझा?
शेवाळ्या.
प्लॅस्टिकचे दोन सेट आहेत, आणखीन मातीची वेगळीच आहेत बरं का, स्टीलची वेगळी आहे. आणखीन असे किती प्रकारचे भांडे कुंडे आणले तिला. बादली, कढई, खरोखरची, उलथानं असं सगळं आहे. पण पप्पांनी एकट्यानेच नाही आणलं बरं का, मम्मीनी पण आणले. मिक्सर कुठे?
मग कसं आहे का?
आज तुझ्या दिवसभर चपात्या होताल का?
Thank you.
तुझं बाळ तर खाऊन दम पाडायचं. कशी लाटती बघा.
माझी लापशी खायची का कुणाला?
नाही खा कर कर काय चावटायला कर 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 का?
हा, चपात्याचा डब्बा होय. हा
हा बिटलं कर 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 आणू का?
हा हा
पुस्तकाला पुस्तकाला कर.
हम्म.